हाय, नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना, पाऊस आला होता बरं का. ही काय पाण्याची बाटली घेतली एक, बसलो होतं इथं. काय पाऊस आला आता, गाडी लावली इथं समोर. आता आम्ही कुठं येतं? काष्टीत, काष्टीत येतं, काष्टीत. तर ही काय इथं लावली होती गाडी, बघा पावसाने भिजली गाडी. हो का? पाणी भिजली ना गाडी.
चालायला घरी चल.
पाऊस, पाऊस. हम्म?
चालायलाच ना मला, लवकर घरी चल.
घरीच जायचंय पोरे. ती बाटली राहू ती बाटली बरं. पोरीला सांगती घरीच जायचंय.
चालायलाच आहे ना मला. काय बेकार होईल परत.
पोरगी म्हणते नुसती घरीच चल, जणू काय हवेत विमानातच बसून जायचंय. मी सांगायचं पोरीला ह्या. गटुरं ठेव तिथं. बहिणी बहिणी आपलं येताना होती एकटीच, आता हाय योगी संग. जाताना गेलती एकटीच, तर योगीला घेऊन चालली आहे. काय जाता जाता बघू तिला म्हणलं दाखवा दवाखान्यात जाता जाता.
तुला सगळे बोट आज मला असं बोट करायला ना तर पायाला चालायला.
पावसाचं वातावरण झालंय भावा बहिणींनो लय. पावसात पाऊस वाटतो का काय काय माहिती. तरी तिथं थांबलो थोडे मग बरं झालं, नाही तर भिजलोच असतो. हा. तिथं मला एकच मागणं आहे, तू काय बी कर पण मला आधी घरी पोचव लवकर, कारण की माझं आहे ना पूर्ण हा बोट सुजले ती, हात सुजले ती, मला उभा राहायला सुद्धा काही नाही मला. माझा लईच विषय बेकार झालाय भावा बहिणीनं. काय झालंय अचानक काय माझे मलाच कळालं. ते कुठं आलो आता आपण? हा, हे काष्टीचा रोड आहे बरोबर. काष्टी.
अजून नाही नाही म्हणलं तर 40 किलोमीटर जायचं.
40 किलोमीटर.
40.
पाणी हे भरपूर आहे बरं का इकडे नदीला. आजार असल्यावर लय जीवा जखमाचा हाल भाऊ बहिणींनो.
दुखणं ही हाल करायलाच येते या. काय म्हणले? दुखणं ही हाल करायलाच येत. रडवायला येतं दुखणं.
दुखणं म्हणजे मी पार हेच झाली, म्हणजे काय त्याला म्हणते ती, लयच बेकार माझी परिस्थिती झाली, सांगू शकत नाही. ती मी कशी सहन करते कशी नाही ते माझ्या जीवाला माहिती आहे. आणि असं बी नाही की मी दवाखाना केला नाही, दवाखाना बी भरपूर केलाय मी, पण दिवसालाच रोजच नवीन एक दुखणं. ही जी दुखणं आलंय ना मला, तुम्हाला सांगते, हात पाय सुचते पण बोट वाकडे होते ते, म्हणजे बोट वाकडे व्हायला असं लावा नाही, हात बी लावा आणि पाय बी लावा नाही, सगळा गोंधळच होऊन बसलाय.
गेली गाडी.
चला.
थांबा, वर तरी उचलू दे, उड्या मारायच्या त्याच्यावर.
मागची माणसं.
आलो भाऊ बहिणींना आता घरी. येता येताच तालुक्याला येवगिल म्हणजे दवाखान्यात बी नेलती. ते काय गोळ्या औषधं दिल्या डॉक्टरनी. रक्त म्हणजे तिला ती जी टेस्ट करायला लावल्या होत्या, डॉक्टर म्हणले आताच काय गरज नाही टेस्ट करायची बरं का, कारण की वातावरण जरा बिघडलेलं आहे त्याच्यामुळं.
नाही, ते म्हणले की करून घ्या, करून घ्या म्हणले होते ते, पण 3 दिवसाच्या दिल्या त्या गोळ्या.
ती नंतर आता गोळ्या औषध दिल्या, त्यांनी जर नाही राहिलं तर मग टेस्ट करायला लावली रक्ताच्या.
ते काय गोळ्या औषधं दिलेत.
रक्ताची टेस्ट भावा बहिणीनं लय महाग आहे बरं का, खरं सांगायला गेलं तर. मग म्हणलं आपल्या 3 दिवसाच्या गोळ्या द्या, बघू म्हणलं काय होतंय ते.
ह्या गोळ्या दिल्यात, आत्ताच दवाखान्यातून आणली. म्हणजे येता येताच म्हणलं घरी जी जायचं त्या दवाखान्यातनं जाता जाता आपल्याला थोडा उशीर झाला तरी चालल, पण म्हणलं दवाखान्यातनं जावं. तर 3 दिवसाच्या दिल्यात गोळ्या, बघू काय होतंय त्यांनी. डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की ही जी वातावरण आहे ना त्यांनी गुचिड तापाची साथ आलेली आहे आणि त्याच्यामुळं पण ती सांद दुखत्यात असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. दाखवलंय डॉक्टरांना, ती सगळं सांगितलंय, सुजी ती आखाडतंय जखाडतंय काय काय होतंय ते.
सुस्त आहे सगळं, हात पाय सुस्त आहेत, लाल लाल सगळं लाल लाल.
तर पाऊस आम्हाला लागला बरं का, काष्टीच्या पलीकडे पाऊस, दौंडच्या आणि काष्टीच्या मध्ये पाऊस लागला, तिथून परत बंद झाला पाऊस. बरं झालं इथपर्यंत येऊस तर परत पाऊस नाही आला. आता इथं पियाचा अभ्यास चाललेला आहे, पण पियाच नाही इथं, पियाला माहिती नाही आम्ही आलेलो. आणि चला घरी आलो, बरं वाटलं.
बरं वाटलं, मी आलेल्या थोडी बसली, कारण की मला असं वाटायचं मी कधी घरी जाते. आणि ते लांबचा प्रवास आहे ना त्यात आधीच
आणि ते प्रवास म्हणजे नाद नाही करायचं, हा
लय लांबचा प्रवास आहे, मग त्यात म्हणलं लय चेड्यावाने झालं, असं वाटायचं की हे करावं.
प्रवास लय लांबचा आहे.
थांबावं कुठं गेलं
तर प्रवासाने माणूस डायरेक्ट बधीर. मी म्हणते जी दुखण्याचं नाही त्याला दुखणं येईल असा प्रवास आहे.
आणि डोळ्याचं बी इन्फेक्शन, नुसतं डोळा असं लाल लाल होत होतं माझं.
होईल बरं होता होता.
बोल की ग. हा ग, इकडं आली बहिणीकडे. हम्म. मग आता येऊन थांब, घरी घरी थांबलोय, म्हणजे आलोय आता घरी.
तरी आम्हाला बराच उशीर झाला यायला, तरी 5-6 वाजले असतील.
हो, दवाखान्यात आली. हम्म.
तिथून 12 म्हणजे तिच्या कामावर जाऊन सांगितलं.
हो हो, चालेल. नाही काय म्हणलं, मला म्हणले की चांगलं बरं वाटायला लागलं ये योगिता.
हा तिच्या कामावर जाऊन सांगितलं.
चांग हा, कामावर जाऊन सांगितलंय ना, कारण की आपलं चांगलं काम आहे ते बी व्हायचं लागले आपलं कसं तरी चार पैसे, आणि त्यात दुखण्याला व्हायचं ते नाही का ग, माझा मध्ये पाय दुखत होता त्यावेळेस आपण रक्त चेक करायला गेलो होतो बघ, त्यावेळेसच मला नेलं होतं ना गुचड तापन हे काय पेशी वाढल्या होत्या माझ्या पांढऱ्या. त्याच्या विलाजच मग ती गोळ्या खाल्ल्या सरकारी दवाखान्यात, तेव्हा कामालाच नाही का मी यायला लागले. तसं काय अगं, पण सध्याची माझी परिस्थिती लई बेकार आहे, लय म्हणजे लय बेकार आहे. का असं मला बसायला बी येईना आणि उठायला बी येईना, नुसतं हवेत गेलं का नाही नुसती बोटं तुला सांगती गाजरासारखीच फुगते ते, मूठ सुद्धा कशी घालायला येत नाही मला, लयच बेकार परिस्थिती झाली अगं माझी. लय बेकार झाली.
सगळ्या त्या अंगठ्या हिन ते सगळं रवून बसलं होतं हातात. कशा कशा काढले ते तेल लावून ते काढले अंगठे हिन. काय सांगायचं. बोल की, झाली गौरायची तयारी? उद्या जाणार होतो भावा बहिणींना आम्ही गौरायला राणीताईच्या घरी. पण आता काय जाऊ दे. आणि त्यात पूनमताई पण अचानकच मला आता कसं शेवटी किती केलं तरी बहीण आहे, नाही राहणार नाही तिला. त्यामुळे अगं काल अचानकच आलती ना बहीण माझी. मी झोपेतनं उठली आणि गोळ्या खाली तर हे दारात माझ्यासमोर आणि म्हणजे की तुला न्यायला आली. म्हणजे त्यात काल पावसात भिजत आलते ना ते सगळेच. आणि आज पण मी तिला म्हणलं होतं नको म्हणलं, नाही येत म्हणलं, त्या सलाईन हे लावते म्हणलं मी. म्हणलं इतक्या लांबचा प्रवास नाही म्हणलं करू शकत, कारण की माझी तर आपल्या आपल्या तब्येत जाणवते ना कशी आहे कशी नाही ती. ती म्हणली की नाही चल तुला तिकडं नेले सलाईन हे लावते, तिथं डॉक्टर म्हणजे चांगले आहे असं तसं. येता येता आलोय बघ दवाखान्यात ना. अगं ती रक्ताची टेस्ट तुला सांगते, हा 1000-1100 रुपयाला ते रक्त चेक करायला पैसे लागतात ते. जाऊ द्या म्हणलं, दिले आता डॉक्टरांनी 3 दिवसाच्या गोळ्या बघू. चालतंय. हो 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 हो.
बघून आता उद्या डॉक्टर पण बोलवून घेते ना घरी. उद्या डॉक्टर पण बोलवून घेते. आता ह्या पण गोळ्या दिल्यात, ह्यानी काय अजून बघताय तालुक्याने आता हे दाखवलंय ना, उद्या डॉक्टरांना बोलवून घेते. म्हणजे अजून जरा बरं वाटेल, जरी कमजोरपणा असला शरीरात तरी कमी होईल.
डोळं बघ कसलं झालं, डोळं लाल होत उतरलं सारखं.
आता रस्त्यात प्रॉब्लेम असा झाला की मलाच ती जेवानी व्हायला लागलं, माझं सांधा आकडायला आणि जकडायला लागलं. म्हणलं मी जर गाडी चालवणार आहे, जर माझं जर मला जर झालं ना तर अक्षरशः कुठंतरी निम्यातच राहावं लागल म्हणलं.
मम्मी मावशे करमतच नव्हतं आम्हाला.
वा होय.
अयो
मम्मी कधी आली?
मी होय 4 दिवस झाला आले
हा? अगं खरंच मम्मी करमत नव्हतं.
असं रडले का?
हा
आरती पण करता नव्हती येत.
आरती बी करता येत नव्हती. तू काय लोणचं खाते काय?
खरंच रोज रोज मम्मीचा कालवा आणि त्या काल शांत सगळं घर, करमतच नव्हतं काही.
अगं 9 वाजता आरती झालती.
असं मम्मीचा कालवा,
ते काय खाते, ते काय खाते ते?
लोणचं आम्ही दिलंय.
मम्मीचा कालवा, रोज मम्मीचा कालवा आणि मम्मी नव्हती तर करमत नव्हतं.
खाऊ नको कोरड. नरड नरड तोडत.
खरंच करमत नव्हतं मम्मी.
मम्मी सकाळच्या पारी पण माग लागते, उठा उठा लवकर उठा. हा?
यांना काय माहित करमत होतं का नव्हतं, पण मला नव्हतं करमत.
होय सांडू नका तेल खाली लोणच्याचं, नाही तर घसरून पाडचा.
ए, चल बाहेर चल, बाहेर चल.
होय तुला करमत होतं का? लोणचं खा आणि घसा तडतड केलं ना मग बस
ताट ताट नाही करत.
कडकड करत.
इकडच्या साईडला लय जर आला
मावशी बरं वाटतंय का?
अ मम्मी इकडे
बरं म्हणायचं काय.
काय टेन्शन नको घेऊ म्हणा, बिंदास्त राहा.
मम्मी. बघ इकडच्या साईडला मला जर आलाय.
तुम्हाला माहिती आहे का तुमची मम्मी तुम्हाला सोडून राहील का?
मम्मी, गोळ्या आणल्या.
वाटलं का?
नाही.
हा? वाटलं का तुम्हाला की तुमची मम्मी तुम्हाला सोडून राहील का?
मम्मी, गोळ्या आणली का?
राहील म्हणून सपनात तरी विचार केला का तुम्ही तुमची आई तुम्हाला सोडून राहील म्हणून?
अगं, नाही विचार केला.
मग?
पण मला नव्हतं वाटलं आज येशील म्हणून तू.
असं ना? अगं, तुझी मम्मी झटक्यात तिथं झटक्यात तिथं. कसं आहे भावा बहिणीनं, बरं आहे का नाही?
आई.
घडीत हिथं तर घडीत तिथं. तुला माहित आहे ना, हॉस्टेलला होती तवाच, तुम्ही हॉस्टेलला होता तवा घडीतच त्यांच्यापाशी नुसत्या फोनवर म्हणूस तर मम्मी आम्हाला भेटाय येशील का? तसंच यवगीला पण, यवगीला वाटलं बी नसेल की तिची बहीण तिच्या मोहर डायरेक्ट उभा राहिली. यवगी डायरेक्ट शॉक्ट झाली, कोणाला अशी बघत उभा राहिली, कोण आहे नेमकं? तिला वाटलं असेल माझ्या बहिणीसारखी दिसती, पण नेमकी कोण आली?
काय सांगितलंच नाही ना हिनं काल. आणि त्यात विषय काय झाला, मी झोपली होती दिवसभर आणि जेवण करून गोळ्या खाऊन बसले होते, तेवढ्यात ती पुढं ती पण तुमच्या दाजीनं म्हणजे माझ्या नवऱ्यानं सांगितलं. ती पण काय म्हणते, ते पूनम वैरे नाही, पूनम ताई आल्यात, अगं पूनम ताई आल्यात. म्हणलं पूनम ताई, मी बघितलं तर मग ते अगं अगं म्हणले की फोन तरी करायचा म्हणलं.
काल तर पावसात गेली होती, आज तरी पाऊस नाही आला.
आज बरं झालं पाऊस नाही. पाऊस जर असता भिजलं भिजलं असतं मग तर हेच झाले असतं.
आणि प्रवास लय लांबचा आहे भाऊ बहिणी.
लय लांबचं.
हा.
त्यात बी जा येताना गेलो दुसऱ्याच रोडनं डायरेक्ट पुन्हा सोडू सोडू.
हायवेने आलो, हायवेने, मोठा हायवे.
68 किलोमीटर पुन्हा राहिलं.
पुण्याला जाणार होती, तिला म्हणलं होतं चला आता जाऊ असंच पुण्याला येऊ हिंडून फिरून.
पुण्याच्या रोडनं गेलो थेट हायवेला. तिला मी म्हणायचे की अगं मला लय तू दुसऱ्या रोडनं आणलंय म्हणलं, तो रोड गेला म्हणलं कुरकुमचा. तर ते म्हणायचे नाही, हे कुठला ग रोड?
पाटस रोडने आलो.
पाटस रोड.
पाटस.
पाटस रोड म्हणलं, कशाचं पाटस काय कमी म्हणलं, आपण ह्याला आलो म्हणलं हडपसरला.
चल म्हणलं, तुला तरी कोण फिरवायचं?
पण ते चांगलं असलं फिरवायला काय दिवसभर फिरव फिरेल, पण माझी मला असं वाटायचं कधी मी गाडीवर उतारते.
होय. तर चला भाऊ बहिणीनं. बघा, पियाला वाटलं 8 दिवसात मम्मी आले का काय म्हणून कालच गेली तवर तर आज किती पुरगी मिठ्या मारायला लागली. हा, 8 दिवस माझ्या मी जर ह्यांच्यापासून लांब राहिले तर काय व्हायचं? काय व्हायचं तुमचं? 8 दिवस राहिले लांब तर. काल वाचतो ना मी, कुठं जिथं चुकी वाटल तिथं जरा वरडत असती, तर त्यांना आता वरडाय काल कोणी नसल, गप मुडेवानी आपल्या बसले असतेले. हा?
सगळी.
चला आता गणपती बाप्पाच्या आरतीची ही तयारी करावी लागेल भाऊ बहिणीनो.
मस्तपैकी जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
मम्मी गणपती बसवलाय तुम्ही?
ही बी लेक आली तुझी.
आली वय अगो बाई, ही बी लेक आली वय माझी. अ, अ.
पाड चालू.
ही ही लेक, ही लेक, ही लेक. अ, अ.
अगं सकाळी तू रोज आवाज देते ना, वरडती घसा ताणून ताणून. सकाळी आवाजच नाही आला मला, लय कसं तरी वाटत होत. मी माझ्या मैत्रिणीला सांगत होते, माझी मम्मी आज येईन, नक्कीच येईन बघा तुम्ही. माझ्या मम्मीला आमच्याशिवाय करमतच नाही.
हा.
माझी मम्मी ना गेली ना, आज गेली ना लगेच उद्या माघारी येते.
मग लेकरांसाठी सगळं सोडावं लागतं भावा बहिणींनो, बरोबर आहे का नाही? पण आता हिला पण गरजेचं होतं ना, आता हिला पण तिच्यापाशी राहणं मला म्हणजे मस्त वाटायचं तिच्यापाशी राहावं, पण असं वाटलं की हिकडं निमा जीवन तिकडं निमा जीव, त्यापेक्षा हिलाच उचलून नेऊ आपण, म्हणजे डोक्याला ताणच नाही. म्हणून तिला बी आणली उचलून. ती बी गाडी बसत नव्हती, बळच बसवायची गाडी, तीन वेळात वाकडी तिकडी तिकडी वाकडी व्हायची.
नाही, मला येऊच, म्हणजे मला येऊच मग, कारण की मला माहिती होतं ना माझी परिस्थिती नाहीच तशी एवढ्या लांबचा प्रवास करायची.
पाणी बघ गरम झालं का?
पण.
फ्रेश होती ना जरा भाऊ बहिणींनो, मस्तपैकी फ्रेश होती. आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची होय. तर चला आलो तर आता. बरं वाटलं, तिला बी बरं वाटल जरा. आनंदी वातावरण असल्यावर पण थोडासा फरक पडतो. निगेटिव्ह एनर्जी बाहेर, पॉझिटिव्ह एनर्जी अंदर. चलो, कसं वाटतंय तुम्हाला मावशी आली घरी?
अच्छा अच्छा, लय भारी वाटतं,
हा,
लय भारी.
भारी वाटतंय. तर मावशी नीट झाल्यावर
अजून भारी वाटत.
अजून भारी वाटल. चला, बाय बाय.